नमस्कार, मी Veena, Vinas kitchen cooking with लवमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज मी माझ्या किचनमध्ये संडे स्पेशल स्नॅक्स बनवणार आहे. नॉनव्हेजवाल्यांना चिकन 65 हे माहीतच असेल, परंतु खास जे व्हेजिटेरियन आहे त्यांच्यासाठी आपण आज gobi 65 बनवणार आहोत. अतिशय भन्नाट व चमचमीत अशा या आपल्या gobi 65 रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी फुलकोबी मी घेतलेला आहे व त्याला अशा प्रकारे लांब आकारामध्ये तोडून घेतलेला आहे, किंवा तुम्ही हा कोबी चिरूनसुद्धा घेऊ शकता. आता या कोबीला गरम उकळत्या पाण्यामध्ये घालायचं आहे व एक 2 ते 3 मिनटं आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. अगदी जास्त आपल्याला शिजवायचं नाही, अगदी 2 ते 3 मिनटं आपल्याला याला फक्त उकळी काढून घ्यायची आहे. 3 मिनटं उकळी काढल्यानंतर कोबी छान असा अर्धवट शिजलेला आहे. त्यातलं पाणी झारून घेऊया. हा कोबी एका चाळणीमध्ये काढून मी संपूर्ण पाणी यातलं काढून घेतलेलं आहे. जास्त कोबी शिजवायचा नाही, अर्धवटच कोबी शिजवायची आहे. आता त्याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्यामध्ये 1 चम्मच आलं लसूण पेस्ट, 1 वाटी कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवरचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर 1 चमचा चिकन 65 मसाला. मसाल्याचे प्रमाणसुद्धा तुम्ही थोडेसे कमी जास्त करू शकता, परंतु थोडा जास्तच घालायचा, त्यामुळे याला एक छान अशी चव येते. त्यानंतर थोडेसे तिखट पावडर घालायचं, अर्धा चम्मच एवढं. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. चिमूटभर खायचा लाल कलर आपल्याला यामध्ये घालायचा आहे. लाल कलर अवेलेबल नसेल तर नाही घातला तरीही चालेल. ते संपूर्ण साहित्य चमच्याच्या किंवा हाताच्या साहाय्याने आपल्याला हे मिक्स करायचं आहे. यामध्ये आपल्याला पाणी अजिबात घालायचं नाही, यालाच पाणी सुटतं. सर्व साहित्य मिक्स करताना जर आपल्याला कॉर्नफ्लॉवरचे प्रमाण कमी वाटले तर यामध्ये तुम्ही आणखी कॉर्नफ्लॉवर ॲड करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला हे हाताने सर्व साहित्य मिक्स करायचे आहे. हे सर्व साहित्य एकसारखं मिक्स झाल्यानंतर हे असं दिसतं. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, कारण आपण जे मीठ घातलेलं आहे त्यामुळे याला आपोआपच पाणी सुटतं. हे सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. याला आता आपण तेलामध्ये तळून घेऊया. त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं होतं. तेल छान कळकळीत तापलेलं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करून आपण हे मॅरिनेट केलेली कोबी तळून घेणार आहोत. तर एक एक करून आपल्याला यामध्ये कोबी घालायची आहे. सर्वच एका वेळेस घातले तर ते एकमेकांना चिटकतात व छान असे तळल्या जात नाही. आता एका मिनिटानंतर आपल्याला ही कोबी चमच्याच्या साहाय्याने हलवून हलवून छान अशी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची आहे. हाय फ्लेमवर आपल्याला ही कोबी तळायची नाही, नाहीतर ती करपल्यासारखे होतात. त्यामुळे आपल्याला हे मीडियम फ्लेमवर छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळायचे आहे. तर आपली ही कोबी तळून झालेली आहे. अशाच प्रकारे बाकीसुद्धा कोबी तळून घेतलेली आहे. तयार आहे आपली gobi 65. नॉनव्हेजला सुद्धा मागे पाडेल अशा प्रकारची आपली ही रेसिपी gobi 65 तयार आहे.
अगदी झटपट होते, चवीला तर अतिशय उत्तम लागते. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास मला कमेंट करा व माझ्या चॅनलवरील अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरता माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. बेल आयकॉनवर क्लिक केल्यामुळे तुम्हाला माझ्या चॅनलचे नोटिफिकेशन मिळतील व तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा माझे ह्या रेसिपी पाहायला मिळतील. चला तर भेटूया अशीच नवीन रेसिपी घेऊन पुढच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.